रामकृष्ण हरी. श्री रामचंद्रास रावणाच्या लंकेत जाण्यासाठी सेतू बांधायचा होता. तेव्हा एवढे मोठे कठीण कार्य कोण करणार असा प्रश्न सर्वांसमोरच पडला. सर्वच जण विचारात पडले. तसं प्रभू रामांनी समुद्राला आळवणी केली की सेतू बांधण्याच्या कार्यात आपण आम्हास मार्गदर्शन करावे. तसे समुद्रदेवता श्रीरामांपुढं प्रकट झाले. प्रभू रामचंद्रांना म्हणाले, प्रभू, आपण ज्या चिंतेत आहात त्याकरिता मी आपणास सर्वतोपरी सहकार्य करेन. प्रत्यक्ष सेतू बांधणे मात्र अवघड आहे, परंतु याचे समाधान मी तुम्हाला सुचवतो. त्यावर प्रभू राम व सर्वच जण आनंदी झाले. समुद्र म्हणाला, तुमच्या सैन्यात नळ नावाचा एक वानर आहे. तो पूर्वी माझ्या काठावर एकदा ऋषी स्नान संध्या करत होते. त्या ऋषींनी आपली वस्त्रे काठावरील शाळीग्राम दगडावर ठेवली होती. तेव्हा नळवानर तेथे आला. त्याने ती ऋषींची वस्त्रे ठेवलेले शाळीग्राम दगड वस्त्रांसहित समुद्रात फेकून दिले. तसे स्नान करत असलेल्या ऋषींनी ते पाहिले. ते त्याच्यावर क्रोधित झाले. त्यांनी त्या क्रोधात नळ वानराला एक शाप दिला. तुझे नि हाते सागरी शिळा न बुडती कदा कळा. म्हणजे इथून पुढे कधीही तुझ्या हातून शिळा म्हणजे दगड समुद्रात बुडणार नाहीत. तेव्हा हे संभाषण सर्वच वानरसेना ऐकत होती. समुद्राचे व प्रभूंचे संभाषण नीळ वानर देखील ऐकत होता. तसं त्याला गर्व झाला. आता सेतू माझ्या हातून बांधला जाणार या गर्वानेच त्याने समुद्रात सेतू बांधण्याच्या हेतूने पाण्यात दगड टाकला. परंतु आश्चर्य म्हणजे त्याने टाकलेला एकही दगड पाण्यावर तरंगेना. हे पाहून नळासह सर्व वानर दुःखी झाले. तसं हनुमान हे सर्व पाहत होता. त्याला मनोमन नळवानराचे हसू आले. त्याला समजले नळवानरास त्याला मिळालेल्या आशीर्वादाचा अहंकार झाला आहे. असे प्रभू रामचंद्र तसे चिंतित आहेत. हा नळवानर त्याच्या गर्वाने व अहंकाराने उगीचच व्यर्थ वेळ घालवत आहे. तसं हनुमान सर्व वानरांना म्हणाले, आपले प्रभू विश्वविधाता आहेत, पवित्र पावन आहेत. प्रभू रामचंद्राचे चरण स्पर्श ज्या पर्वतास होतील ते पर्वत समुद्रात तरतील. तेव्हा तसे करूनच सेतू पूर्ण करावा. नळ वानराला आपली चूक कळली. तसं नळ वानराने प्रभू रामचंद्रांना जय श्रीराम म्हणत नमस्कार घातला. प्रभूंनी नळवानराच्या डोक्यावर हात ठेवताच नळवानरातील अहंकार गर्व नष्ट झाला. एक एक दगड वानरसेना उचलून त्या समुद्रकिनारी आणून टाकू लागली. प्रथम नळवानराने प्रभू रामचंद्राच्या जयघोषात जय श्रीराम म्हणत दगड पाण्यात फेकला. तसा दगड तरंगला. सर्वच जण आनंदी झाले. तेव्हा सर्व वानरसेना प्रत्येक दगड उचलताना जय श्रीराम म्हणत दगड समुद्रात फेकू लागले.
तसा प्रभू रामांच्या जयघोषाने समुद्रही दणाणला. असा हा लंकेत जाण्यासाठी सेतू तयार झाला. त्यालाच रामसेतू हे नाव दिले गेले. एक पाषाणी वाऊनी उतरली समुद्र कटके. वरील कथेचा उल्लेख ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायात ओवी क्रमांक 36मध्ये केलेला आहे. जय श्रीराम, जय जय रामकृष्ण हरी. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.